नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अत्यंत रोचक प्रश्नावर चर्चा करणार आहोत. जर राहूल गांधी आणि praniti shinde यांचे लग्न झाले तर ते वैवाहिक जीवनात सुखी राहतील का? चला या विषयावर सविस्तर चर्चा करूया. प्रथम आपण राहूल गांधी आणि praniti shinde यांच्या पार्श्वभूमीवर एक नजर टाकूया. राहूल गांधी भारताचे एक महत्त्वाचे राजकीय नेते आहेत. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषविले आहे. ते एक प्रभावी वक्ते आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. praniti shinde महाराष्ट्रातील एक उदयोन्मुख राजकीय नेत्या, ज्यांनी आपल्या कामामुळे आणि सवा समाजसेवेमुळे लोकांमध्ये एक आदराचे स्थान निर्माण केले. त्या शिंदे कुटुंबातील एक महत्त्वाची व्यक्ती आहेत आणि त्यांना राजकारणात एक मजबूत पाया आहे. चला आता आपण विचार करूया की हे दोघे एकत्र वैवाहिक जीवनात सुखी राहू शकतील का? व्यक्तिमत्वाचे साम्य. राहूल गांधी आणि praniti shinde दोघेही समाजसेवा आणि लोकहिताच्या कार्यात रस घेतात. हे साम्य त्यांना एकत्र आणू शकते. सामाजिक आणि राजकीय जबाबदाऱ्या. दोघेही राजकीय घराण्यातील आहेत, त्यामुळे ते एकमेकांच्या जबाबदाऱ्या समजू शकतील आणि समर्थन करू शकतील. मूल्य आणि आदर्श. दोघेही उच्च मूल्य आणि आदर्शाचे पालन करतात, त्यामुळे त्यांच्या एकमेकांबद्दल आदर आणि विश्वास वाढू शकतो. गांधी आणि praniti shinde यांचे वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी परस्पर सामंजस्य, विश्वास आणि एकमेकांना समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दोघेही मजबूत व्यक्तिमत्वाचे आहे, त्यामुळे त्यांना एकमेकांच्या विचारांचा आदर करावा लागेल. तर चला आता पाहूया की कोणते आव्हाने त्यांना येऊ शकतात. राजकीय दडपण. दोघेही राजकारणात असल्यामुळे त्यांच्यावर नेहमी राजकीय दडपण असू शकते, त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनात त्रास होऊ शकतो. व्यक्तिगत वेळेचा अभाव. राजकीय व्यस्तामुळे त्यांना एकमेकांना वेळ देणे कठीण होऊ शकते. सार्वजनिक जीवन. सतत सार्वजनिक जीवनात राहिल्यामुळे वैयक्तिक गोष्टी खाजगी ठेवणे कठीण होऊ शकते. शेवटी राहूल गांधी आणि praniti shinde यांचे वैवाहिक जीवन किती सुखी होईल हे त्यांच्या परस्पर संवादावर, विश्वासावर आणि एकमेकांना दिलेल्या वेळेवर अवलंबून आहे. मित्रांनो, तुमचे मत काय आहे? कृपया कॉमेंटमध्ये लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.